MSFच्या कर्मचाऱ्यांनी रुग्णाच्या पतीला मारहाण प्रकरणी विविध संघटना व पक्ष पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने घेतली वैद्यकीय अधिष्ठाता यांची भेट. मारहाण प्रकरणी 3 सदस्यीय चौकशी समिती गठीत, लवकरच होणार कायदेशीर कारवाई. लातूर प्रतिनिधी. विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालय येथे काल दिनांक 12 ऑगस्ट रोजी प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल असलेल्या रुग्णाच्या पतीला MSFच्या सुरक्षा रक्षकांनी गेटवरच अडवून बेदम मारहाण केल्याप्रकरणी विविध सामाजिक संघटना व पक्ष पदाधिकारी यांच्या शिष्टमंडळाने रुग्णालयाचे अधिष्ठाता उदय मोहिते यांची आज दिनांक 13 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता भेट घेऊन सदर प्रकरणी तात्काळ चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी, त्यांना सेवेतून कमी करण्यात यावे अशा आशयाचे निवेदन देण्यात आले आहे. या मारहाणीचे पडसाद जिल्ह्यात जोरात उमटले असून सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जात आहे. MSF म्हणजे महाराष्ट्र सेक्युरिटी फोर्स अर्थात महाराष्ट्र सुरक्षा बल यांच्याकडे रुग्णांना व वैद्यकीय अधिकाऱ्यांना सुरक्षा प्रदान करण्याचे काम आहे, पण त्यांचे भलतेच काम सुरू असल्याचे संतप्त झालेल्या विविध सामाजिक संघटना व पक्ष पदाधिकारी यांनी हे निवेदन दिले आहे. तर दोषीवर कारवाई न झाल्यास उग्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा यावेळी सुनील बसपुरे, महानगर प्रमुख शिवसेना उबाठा, महादू भाऊ रसाळ अध्यक्ष लोकनायक सामाजिक संघटना, भीम आर्मी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अक्षय धावारे, मराठवाडा अध्यक्ष विनोद कोल्हे, रावण साम्राज्य संघटना, ब्ल्यू पॅन्थर संघटना, शहीद अहमद खान कृती समिती व महाराष्ट्र आर्यन सेना यांच्या वतीने इशारा देण्यात आला आहे. दरम्यान रुग्णालयाचे अधिष्ठाता मोहिते यांनी वरिष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्यांची 3 सदस्यीय चौकशी समिती गठीत करून तात्काळ अहवाल सादर करण्याचे समितीला सांगितले आहे. निष्पन्न होणाऱ्या या अहवालात दोषीवर तात्काळ कारवाई केली जाणार असून त्याचा अहवाल पोलीस प्रशासनाला पाठवण्यात येणार आहे असे यावेळी अधिष्ठाता मोहिते यांनी सांगितले आहे.
काल शासकीय रुग्णालयामध्ये सदाशिव सूर्यवंशी या युवकाला अतिशय अमानुष प्रकारे इथल्या या सुरक्षा बल इथल्या कर्मचाऱ्याने 7-8 लोकांनी मिळून त्याला अतिशय अमानुष प्रकारे एवढं बेकार मारले की त्याच्या अक्षरशः पाय आणि पिंड्या सुजल्या इथं. त्याच्या निषेधामध्ये आम्ही सर्व संघटनेचे प्रमुख काय विविध पक्षाचे आम्ही जवळपास 101 लोक लातूरचे डीन डॉक्टर उदय मोहिते पाटील यांना आम्ही आता एक निवेदन दिलं. काल जो प्रकार झाला आहे त्याच्याबद्दल ज्या काय कर्मचाऱ्यांनी मारहाण केली त्यांना ताबडतोब निलंबित केलं पाहिजे, त्यांच्यावर रितसर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला पाहिजेत आणि त्या लोकांना जर परत या रुग्णालयामध्ये सेवेत घेतलं तर आम्ही सर्वजण लातूरच्या रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही या ठिकाणी देण्यात आला आता. आणि खरं तर कालचा जे प्रकार झाला असे बरेच प्रकार आता आमचे मित्रांनी सांगितले, त्या लातूर शहरामध्ये गेले 2 वर्षापूर्वीपासून बऱ्याच लोकांना यातल्या या कर्मचाऱ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने मारहाण केली. एवढी बेकार म्हणजे खरं तर ते ठरवून मारहाण करतात की ज्या ठिकाणी CCTV कॅमेरे नाहीत त्या बाजूला नेऊन त्याने आपल्या हाताचे दंडुके असतात त्या दंडुक्याने अशा प्रकारचे अमानुष मारहाण करतात. आम्ही सर्वजण मिळून आता डीन साहेबाला आज एक लोकशाहीच्या मार्गानं आम्ही आज त्यांना निवेदन दिलं की येणाऱ्या काळामध्ये अशा ह्या घटना घडू नये आणि जर या डीन साहेबानं त्यांच्यावर त्यांनी आताच आम्हाला एक स्टेटमेंट दिलं की आम्ही त्याच्यावर एक समिती नेमली 4 लोकांची, या समितीचं जो काय निर्णय येईल, पण निर्णय तर त्यांच्यावर कारवाईचाच निर्णय आला तर आम्ही शांत बसू, अन्यथा आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडणार.
काल विलासराव देशमुख शासकीय रुग्णालय या ठिकाणी जो काय प्रकार घडला, महाराष्ट्र सुरक्षा बलच्या 15 जवानांनी एका रुग्णाच्या पतीला या ठिकाणी अमानुष मारहाण केली. हा प्रकार काय पहिल्यांदाच घडलेला नाही. या ठिकाणी भरपूर वेळेस मारहाण झाली, परंतु मी आपले LTN न्यूजचे या ठिकाणी आभार मानतो की आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत ही यांनी केलेली मारहाण लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि खरोखर या ठिकाणी यांना एवढा माज चढलेला या महाराष्ट्र सुरक्षा बलच्या जवानांना की प्रत्येक वेळेस हे लोक प्रत्येक वेळेस 2 वर्षापासून लातूरमधल्या प्रतिष्ठित लोकांना या ठिकाणी धक्काबुक्की केलेली आहे, मारहाण या ठिकाणी झालेली आहे, अरेरावीची भाषा या ठिकाणी ते लोक करत आहेत. आणि ज्यावेळेस आपण एखाद्या वेळेस आवाज उठवण्याचा प्रयत्न करू त्यावेळेस एखाद्या महिलेला पुढे करून किंवा 353 सारख्या धमक्या देऊन आम्ही तुमच्यावर 353 दाखल करू असे या ठिकाणी धमक्या देऊन लोकांचा आवाज दाबण्याचं काम हे महाराष्ट्र सुरक्षा बल या ठिकाणी विनंती करतो की जे कोणी कोण मार किंवा लातूरमधल्या जे शासकीय महाविद्यालय या ठिकाणी सुरक्षा बल यांचे परवानगी आहे आणि यांचं टेंडर त्या ठिकाणी कॅन्सल करण्यात यावं आणि दुसऱ्या गोरगरीब लोकांना लातूरमधल्या लोकलच्या गोरगरीब लोकांना या ठिकाणी कामाची संधी उपलब्ध करून द्यावी, हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.